परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 7 जानेवारी. आत्महित की जनहित? प्रथम आत्महित साधावे का जनहिताला प्राधान्य द्यावे असा विचार केला तर साधकाने प्रथम आत्महित साधणे हे अनेक दृष्टीने महत्त्वाचे आणि सुरक्षित आहे. आत्मज्ञान साधण्याच्या प्रयत्नांमुळे साधकाच्या ठिकाणी आत्मपरीक्षणाला कायम वाव राहतो. आपल्यामध्ये सद्गुण वर्धिष्णू होत आहेत ना, रजतम वृत्ती कमी होऊन सत्वगुण वाढतो आहे ना, हे स्वांत सुखाय परमार्थ करणारी व्यक्ती सतत तपासते. याउलट लोकांना सुधारायला जाण्याच्या नादामध्ये आत्मपरीक्षणाची वृत्ती सुटण्याचा संभव अधिक असतो. स्वतःच्या त्रुटी आणि कमतरतांची जाणीव स्वांत सुखाच्या प्रयत्नांमध्ये कायम राहते. आपल्यामध्ये कोणते अवगुण आहेत, आपले काम, क्रोध, लोभादी विकार कमी होत आहेत ना, आपली प्रकृती परमार्थाला अनुकूल होत आहे ना, याचा अभ्यास स्वांत सुखाला प्रधान मानणारा साधक सतत करतो. आपल्यातील त्रुटी किंवा कमतरता दूर करण्याचा प्रयत्न देखील करतो. या उलट जनहिताचे वेड घेतलेला माणूस स्वतःच्या गुणावगुणांची प्रसंगी फिकीर करत नाही. इतकेच नव्हे तर काही गोष्टी स्वतःला समजलेल्या नाहीत, आपल्या स्वतःच्या प्रचितीच्या नाहीत, तसेच आपल्या ठिकाणी काही अवगुण आहेत, ते घालवण्याची गरज आहे हे देखील विसरून जाण्याची शक्यता असते. कारण दुसऱ्याचे हित करणे ही इच्छा कधीकधी एखाद्या व्यसनासारखी होऊन जाते. स्वांत सुखाय परमार्थ करणाऱ्या साधकाची परमात्मप्राप्तीची तळमळ कायम टिकून राहते. परमात्मप्राप्तीसाठी अथक प्रयत्न करावेत अशी प्रवृत्ती त्याच्या ठिकाणी निर्माण होते. तर जनहिताकडे दृष्टी असणारा लोकांच्या हिताकरता प्रयत्न करत राहतो आणि आपल्याला आत्मस्थिती प्राप्त करायची आहे याचे भानही त्याला राहू शकत नाही. आत्महिताच्या तळमळीअभावी त्याचे स्वतःला सुधारण्याचे प्रयत्न ढिले पडू शकतात. कारण लोकांना शिकवता शिकवता त्याबरोबर आपणही शिकून घेऊ अशी त्याची सुरुवातीची वृत्ती नाहीशीच होऊन जाते.
स्वांत सुखाचा ध्यास घेतलेला साधक प्रयत्न आणि तळमळ यामुळे आत्मदर्शनापर्यंत पोहोचतो. तर आत्मदर्शनाची तळमळ नाहीशी झालेल्या व्यक्तीच्या हातून आत्मोद्धारच निसटून जातो आणि शेवटी तो आत्मसंभावित, अहंकारी तसेच लोकांविषयी अनादर असणारा होण्याची शक्यता असते. स्वांत सुखाय प्रयत्न करणाऱ्याची परमेश्वरावरची श्रद्धा दिवसेंदिवस उत्कट होत जाते. तर साधना न करता जनहिताकरता प्रयत्न करणारा लोकांचे कल्याण करण्याची जबाबदारी स्वतःची आहे असे समजतो आणि अहंतेमध्ये सापडतो. मग अशी व्यक्ती कधीकधी उद्विग्न होते, त्रस्त होते, कारण लोकांना कितीही सुधारण्याचा प्रयत्न केला तरी ते आपल्या आपल्या पद्धतीनेच चालत राहतात. लोकांसाठी आपण एवढे कष्ट केले, त्यांच्या भल्यासाठी झिजलो, पण शेवटी हाताला काय लागले अशा विचाराने त्याला वैफल्याची भावना निर्माण होऊ शकते आणि सर्वच हातातून निसटल्यासारखे होते. मात्र स्वांत सुखाय साधना करणाऱ्याला आत्मदर्शनाखेरीज अन्य काहीही नको असते. त्यामुळे त्याला ते साध्य होते आणि मग अशा व्यक्तीचा उपयोग सर्व जगताला सहजच होतो. त्याच्या हातून जनहितही साधले जाते. म्हणूनच साधकाने जीवनात प्रामुख्याने आत्महित साधण्याचाच कसोशीने प्रयत्न करावा. साधना परिपूर्ण झाल्यानंतर आपल्या हातून जनहिताचे काम परमेश्वर इच्छेने होईल असा भाव धरून असावे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.